महाराष्ट्रासह दक्षिण भारताच्या अनेक भागांमध्ये गेल्या चोवीस तासात जोरदार पाऊस झाला असून पुढचे काही दिवस विशेषतः पश्चिम किनारी प्रदेशात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. तसेच मान्सूनही यंदा वेळेआधीच भारताच्या मुख्य भूमीवर दाखल होऊ शकतो असा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवलाय. मान्सूनची सध्याची स्थिती काय आहे, महाराष्ट्रात पाऊस कशामुळे पडतोय आणि हवामान विभागानं कुठे अलर्ट्स दिल्यात पाहूयात. नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या उत्तरी सीमेत आज वीस मे रोजी कोणताही बदल झालेला नाही, पण पुढच्या चार ते पाच दिवसात मान्सून केरळ आणि तामिळनाडूमध्ये भारताच्या मुख्य भूमीवर दाखल होण्याची शक्यता आहे. त्याचवेळी मान्सून लक्षद्वीपचा काही भाग तसेच ईशान्येकडील राज्यांचा काही भागही व्यापेल असा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवलाय. यंदा निकोबारमध्ये मान्सून आठवडाभर आधी दाखल झाला होता आणि आता केरळमध्येही तो पाच ते सात दिवस आधीच दाखल होण्याची शक्यता आहे. पण मान्सून दाखल होण्याआधी दक्षिण भारतातल्या अनेक भागांना पावसानं झोडपून काढलंय. कर्नाटकच्या किनाऱ्याजवळ समुद्रात हवेच्या वरच्या स्तरात वारे चक्राकार गतीनं फिरत असून पुढच्या दोन दिवसात इथं कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. हवामानाच्या या प्रणालीचा प्रभाव कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्रात दिसून येतोय. त्यामुळे इथल्या किनारी आणि घाट प्रदेशांमध्ये सव्वीस तारखेपर्यंत काही ठिकाणी जोरदार ते अति जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. इथं काही ठिकाणी वीस सेंटीमीटरपेक्षाही जास्त पावसाची शक्यता आहे. कर्नाटकची राजधानी बंगळुरूमध्ये एवढा पाऊस झाला की काही भागांमध्ये मान्सून आधीच पूरपरिस्थिती निर्माण झाली, तर मंगळुरूमध्ये दरड कोसळून घराचं नुकसान झालं. महाराष्ट्रातही विशेषतः दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये विजा आणि वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. वीस मे साठी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, सांगली, सोलापूर, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलाय, तर बाकी सर्व ठिकाणी हवामान विभागानं येलो अलर्ट दिलाय. एकवीस मे रोजी कोकणातले रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जिल्हे आणि सातारा, कोल्हापूर मधला घाट प्रदेश तसेच अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड, सोलापूर, धाराशिव इथं वादळी वारे, विजा आणि पावसासाठी ऑरेंज अलर्ट आहे, तर बाकीच्या सर्व जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट दिलाय. बावीस मे रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जिल्हे तसंच पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाट प्रदेशांमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. राज्यातल्या हवामानाविषयीची ताजी माहिती आणि अपडेट्स हव तुमच्या मोबाईलवरती मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.